सरपंच पदासाठी मार्च 2025ला Maharashtra सरकारने सोडत काढली होती आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 23 एप्रिल 2025ला सरपंच पदाची प्रत्येक तालुक्यावर सोडत काढली होती. त्यामध्ये ओबीसीचं आरक्षण कमी होतं, परंतु नंतर 6 मे 2025ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये ओबीसीना 27% आरक्षण लागू केलं. त्यानंतर आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि सरपंच संघटना याच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक अधिकारी, मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांना निवेदन दिलं होतं. त्यामध्ये आम्ही अशी मागणी केली होती की 6 मे 2025ला जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, त्यामध्ये 27% आरक्षण लागू केलं, यासाठी याप्रमाणे तुम्ही आरक्षणाची सोडत काढावी. सरकारने आणि निवडणूक आयोगाने ते आमच्या निवेदनाची दखल घेऊन आत्ताच परवा त्यांनी एक पत्र जारी केलं की 8 जुलैला ती सरपंच पदासाठी 27% प्रमाणे सोडत काढत आहेत. आम्ही या जे सरकारने जे सोडत काढणार आहे याचं आम्ही स्वागत करतो आणि आम्ही या जे 27% ओबीसीचं आरक्षण लागू केलं त्याबद्दल सरकारचे सुद्धा आभार मानतो.